आपण दिवाळी चांगली करतो, हे सगळं कुणाची धन्यता आहे? त्या बॉर्डरवर असलेल्या सर्व तैनात असलेल्या वीर जवानांची आपल्यावर असलेली कृपा आहे. आणि आपण आपलं जीवन फुकटात हिच्यासाठी आणि तिच्यासाठी कमावतोय. एक जवान जेव्हा शहीद होतो, शहीद होता होता त्याच्या मनामध्ये काय भावना आहेत, एका कवीने सुंदर एका वाक्यामध्ये त्याची रचना केलेली आहे की तो मनामध्ये विचार करतो काय, हम्म, हम्म, दोस्तों साथियों हम चले दे चले अपना दिल अपनी जान, ताकि जीता रहे अपना हिंदुस्तान. हम जिए हम मरे इस वतन के लिए, इस चमन के लिए, ताकि खिलते रहे गुल हमेशा यहाँ दोस्तों साथियों. आपण हिरो हिरोईनांचं पाहतो आणि स्वतःचा जीव देतो, पण उत्तम भाऊ जानकर साहेब आपल्या सम सर्वांसोबत उपस्थित झालेले आहेत, त्यांच्यासाठी जोरदार सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं. वेळातून वेळ काढून आल्याबद्दल समस्त कुडूस गावकऱ्यांतर्फे मी आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद मानते. विठ्ठल विठ्ठल. आपण इकडे सहज मरून जातो, पण आपलं जीवन सुरक्षित राहण्यासाठी सेनेवर जे जवान तैनात आहेत, सेनेवर बॉर्डरवर जे इंडियन आर्मी आहे किंवा जे पोलीस आहे, सगळेजण किती आपल्या जीवनासाठी कार्य करतात. कारण म्हणतात ना, जब देश में थी दिवाली वो खेल रहे थे होली, जब देश में थी दिवाली वो खेल रहे थे होली, जब हम बैठे थे घरों में, जब हम बैठे थे घरों में, वो झेल रहे थे गोली. थे धन्य जवान वो अपने, थी धन्य वो उनकी जवानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. तुम भूल न जाओ उनको, इसलिए सुनो ये कहानी. जो शहीद हुए उनकी जरा याद.
करो कुर्बानी. जेव्हा आपल्या देशामध्ये दिवाळी असते, आपण दिवाळी चांगली करतो, हे सगळं कुणाची धन्यता आहे? त्या बॉर्डरवर असलेल्या सर्व तैनात असलेल्या वीर जवानांची आपल्यावर असलेली कृपा आहे. आणि आपण आपलं जीवन फुकटात हिच्यासाठी आणि तिच्यासाठी कमावतोय. एक जवान जेव्हा शहीद होतो, शहीद होता होता त्याच्या मनामध्ये काय भावना आहेत, एका कवीने सुंदर एका वाक्यामध्ये त्याची रचना केलेली आहे की तो मनामध्ये विचार करतो काय, हम्म, हम्म, दोस्तों साथियों हम चले दे चले अपना दिल अपनी जान, ताकि जीता रहे अपना हिंदुस्तान. हम जिए हम मरे इस वतन के लिए, इस चमन के लिए, ताकि खिलते रहे गुल हमेशा यहाँ दोस्तों साथियों. अशा प्रकारे एक शहीद जवान मरताना विचार करतो कशाचा, ना त्याच्या बायकोचा, ना पोराचा, ना घरचा, ना परिवाराचा. तो म्हणतो दोस्तो साथियो हम चले दे चले, आम्ही जात आहे कशासाठी? आपलं जीव आपलं प्राण अर्पण करून जात आहे कशासाठी? इथून येणारी पिढी हे स्वाभिमानाने जगली पाहिजे, इथून येणारी पिढी हे आपल्या अभिमानाने जगली पाहिजे आणि इथून येणारी पिढी हे चांगली काहीतरी घडली पाहिजे. आपल्यासाठी त्यांनी जीव देतात आणि आपण इकडं हिरो हिरोईनांचे फॅन बनून फिरतो, बरोबर ना? ते म्हणतात ना सुंदर एक वाक्य, कोई कटरीना के गालों पे तो कोई सलमान के डोलों पे मर गए, कोई कटरीना के गालों पे तो कोई सलमान के डोलों पे मर गए. ऊपर बैठकर सोचते होंगे सभी वीर शहीद जवान कि हम भी किन सालों के लिए मर गए, हम भी किन सालों के लिए मर गए. मग आपलं मरण आपल्या घरच्यांनी नाही, अख्ख्या देशाने सेलिब्रेट केलं पाहिजे. असं मरण मरावं आणि ही शिकवण आपण आपल्या लेकरांना द्यायला पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. म्हणून जोपर्यंत हे चांगले संस्कार देणार नाही तोपर्यंत आपली येणारी पिढी ही चांगली घडू शकत नाही. म्हणून चांगले लेकरं पाहिजे असतील, कुळी कन्यापुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. आपल्यालाच नाही तर त्या भगवंताला त्याचा हरिक वाटे, फक्त तशी लेकरं घडायला पाहिजेत. आणि आपली लेकरं कशामध्ये गुंतलेली आहेत? पबजीमध्ये, झुप्पी लुडो, एक म्हणते जंगली रमी पे आओ ना महाराज, या पे welcome bonus मिलेगा. ज्यांना भारत सरकारने पद्मभूषण पद्मविभूषण पुरस्कार दिलेले आहे ते हिरो हिरोनी ज्यांचे आपण फॅन ते आपल्याला इथे येऊन शिकवतात काय, दाणे दाणे में केसर का दम. ते खरंच ते खात असतील का?
हे प्रत्येकाला माहित आहे, बरोबर? ज्यांना आपण भारतरत्न पुरस्कार दिले, जे सगळ्यांच्या आवडीचे क्रिकेटपटू आहेत, ते आपल्याला म्हणतात झुप्पी लुडो पे आइये, यहाँ से पैसा कमाइये. कित्येक मोठमोठ्या हिरोन्या, मोठमोठे हिरो हे सगळे ॲडव्हर्टाइजमेंट काढत आहेत. तुम्हाला काय वाटते, ते एवढे रिकाम टेकडे आहेत काय ॲपवरून पैसे कमवायला? नाही, पण आपण याचा यूजच करत नाही. आपण नेहमी याचा यूज करतो मनाचा. थोडं हे दिमाग वर फक्त वजनासाठी दिला नाही, वापर करण्यासाठी दिलेला आहे. म्हणून आपल्या लेकरांनी, अहो विचार करा आपण किती पैसा बर्बाद करतोय. मी नेहमी एक उदाहरण देते, एक पान मसाला पुढे पाच रुपयाला जर म्हणलं दिवसातून दहा खातो, पाच दहा, इथं गणित कुणाचं परफेक्ट आहे हो? सगळे अनपढ आहे का तुम्ही? शिक्षण कुणाचंच नाही झालं का? तुम्ही सगळे मिळून मला नजर लावता का काय? एक टक्कच बघायला थोडं तर इकडे इकडं, हा पटपट उत्तर द्यायचे. एक पान मसाला पुडी पाच रुपयाला, दिवसातून दहा खाल्या, पाच दहा एका दिवसाचे किती व्हायले? त्यात मित्रवर्ग आला की मग अजून खर्च वेगळा. मी फक्त स्वतःचा वैयक्तिक खर्च सांगतोय बरं का, बरोबर? पन्नास रुपये रोजानं एका महिन्याचे किती व्हायले? किती? दीड हजार रुपये. आणि दीड हजार रुपये महिन्याने एका वर्षाचे किती रुपये व्हायले? अठरा हजार रुपये नुसतं खाऊन थुकण्यामध्ये आपण बर्बाद करतोय. त्या अठरा हजार रुपये इकडं कीर्तनाला जर कोणाला म्हटलं ना, अहो समाजाचं कार्य आहे, थोडीशी देणगी द्या ना, ते म्हणते आमच्याकडे काय पैशाचा उतू आला का? इकडं त्यांच्याकडे पैसा नाही. कोणी एखादं लेकरू शिक्षणासाठी तडपडत असेल, आपण म्हणत नाही घे बाळा माझ्याकडून पैसा, माझं लेकरू पण मी तुला शिकवाल, पुढं जा शिक. आपल्याला तिकडं पैसा नाही, पण दारू पिण्यासाठी, गुटखा खाण्यासाठी एवढा पैशाचा ऊत आलेला आहे आपल्याकडं. स्वतः तर पितो पण मित्राला सुद्धा पाजवतो, मित्राला सुद्धा खाऊ घालतो. म्हणून म्हणतात चांगल्या वाटेवर चला, चांगल्या मार्गावर चला, जेणेकरून आपलं काहीतरी भलं झालं पाहिजे. आणि जेवढ्या जणांना कुणाला व्यसन असेल त्यांनी या मंडपामध्ये इथेच ते व्यसन सोडून द्या. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
एकदा सर्वांनी मिळून भजन करायचं. विठोबा रखुमा.